व्यथा मांडूनही न्याय मिळत नसल्यानं शेतकऱ्यानं थेट आत्मदहनाचा प्रयत्न केला. हा थरार कॅमेऱ्यात कैद झाला, पण पोलिसांनी प्रसंगावधान राखत मोठा अनर्थ टाळला. पण या घटनेनं पुन्हा एकदा बळीराजाच्या वेदना आणि त्यांच्या संघर्षाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नेमकं काय घडलं पाहुयात सविस्तर. बीड शहर एका हृदयद्रावक घटनेमुळे हादरलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच एका शेतकऱ्यानं स्वतःवर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. घटना इतकी वेगात घडली की उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. मात्र तिथं उपस्थित असलेल्या पोलिसांनी तातडीनं धाव घेत या शेतकऱ्याला रोखलं आणि संभाव्य अनर्थ टळला. आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या या शेतकऱ्याचं नाव आहे सखाराम बळीराम बागलाने. बीड तालुक्यातील काकडहिरा शिवारातील रहिवासी असलेले सखाराम यांच्या शेतजमिनीतून रेल्वेचा महामार्ग जातोय. याच रेल्वे महामार्गाच्या कामामुळं त्यांच्या आयुष्यात मोठं संकट उभं राहिलंय. सखाराम बागलाने यांच्या शेतात रेल्वे महामार्गाच्या कामामुळं पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाहीये आणि याचा परिणाम म्हणून त्यांच्या शेतात तब्बल दहा ते पंधरा फूट पाणी साचलंय. इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं त्यांना आपल्या शेतात कोणतंही पीक घेता येत नाहीये. अक्षरशः त्यांची हजारो रुपयांची पिकं ही पाण्याखाली गेली आहेत आणि त्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. या गंभीर समस्येबाबत सखाराम बागलाने यांनी अनेकदा प्रशासनाकडे दाद मागितली होती. वारंवार निवेदनही दिली, पत्रव्यवहार केले, अनेक तक्रारीही केल्या, पण त्यांच्या या सर्व प्रयत्नांना अपयशच हाती लागलं. प्रशासनाकडून त्यांना अपेक्षित न्याय मिळाला नाही आणि ज्यामुळे ते पूर्णपणे हवालदिल झाले. अखेर त्यांनी याच निराशेपोटी त्यांनी टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला.
का कशासाठी नाही घेत? काय अडचण आहे माझी? हा, माझी अडचण काय?
काय अडचण काय तुमची?
माझ्या अडचण सर, सर माझ्या शेतात छातीत काला पाणी असतंय पाच पाच फूट, पाच एकर शेती आमची नुकसान होते दरवर्षी. माझं उत्पन्नाची घट होती. मी तुम्हाला पैसे मागितले नाही, मी आता न्याय मागतो. मला आउटलेट पाणी काढून द्या म्हणतोय, का देत नाहीत हे? कमून रेल्वे प्रशासनापाशी यांचे मिंदेपण आहे काय? हा, मला क- प्रत्येक वेळेस तहसीलदारला भेटायला गेलो मी, ते मी तीन दिवस फोन लावत होतो, ते मला म्हणत होते आम्ही तिकडे ते अं, विमानतळाचं काहीतरी पाहणी करायला गेलो, तुम्हाला आल्यानंतर भेटतो. तिथं घेत नंतर तीन दिवस लागलं मला. तीन दिवसाच्या नंतर मी भेटलो तर मला पाठीमागून नंबर लिहून दिलाय. मला म्हणले तुम्ही ह्याच्यापाशी जा आणि मला फोन लावा. मी म्हणलं साहेब हे अधिकारी मला कुठं भेटते? मला म्हणले जिथं भेटते तिथं. मी म्हणलं मुंबईला का दिल्लीला का नगरला? ते मला म्हणले मुंबईला जा, दिल्लीला जा, नगरला जा, कुठं जा आणि त्यांच्यापाशी जाऊन मला फोन लावा. ते अधिकारी मला भेटत असताना मी तुमच्या दारात आलो असतो का? ह्याचं उत्तर द्या मला. नाही नाही ना भेट द्याली साहेब. अहो नाही, कुणापाशी जाऊ मी? मला न्याय पाहिजे. कुणापाशी जायचंय मी? मी जायचंय कुणापाशी मला सांगा. तुम्ही मला असं मारता ना.
या साहेबाला बोलून घ्या, कुणाला घ्यायचं घ्या, मला न्याय द्या.
सखाराम बागलाने यांच्या आत्मदहनाच्या प्रयत्नानं बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांची गंभीरता ही पुन्हा एकदा समोर आली आहे. विकास कामांच्या नावाखाली शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आणि त्यांना मिळणाऱ्या वागणुकीवर या घटनेनं प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. आता तरी प्रशासन या गंभीर समस्येकडे गांभीर्यानं लक्ष देऊन सखाराम बागलाने आणि त्यांच्यासारख्या इतर शेतकऱ्यांना न्याय देईल अशी अपेक्षा आहे. पण या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? शेतकऱ्यांच्या या अवस्थेला जबाबदार कोण? विकास खरंच होतोय? शेतकऱ्यांसाठी तो किती फायद्याचा ठरतोय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.